नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आताच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये. मित्रांनो, मोटार वाहन कर न भरलेल्या आणि मोटार वाहन कायद्यातील विविध गुन्ह्याअंतर्गत जप्त केलेल्या 10 वाहनांचा ई लिलाव जाहीर करण्यात आलेला आहे. 26 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता प्रादेशिक परिवहन कार्यालय पिंपरी चिंचवड येथे हा लिलाव होणार आहे. ई लिलावाच्या तारखेपर्यंत वाहन कर भरण्याची संधी उपलब्ध असल्याची माहिती देखील पिंपरी चिंचवड उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने दिलेली आहे. ई लिलावामध्ये सहभागी होण्यासाठी 16 ते 19 डिसेंबर या कालावधी अंतर्गत www.eauction.gov.in या संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला नावनोंदणी करावी लागेल. याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिलावाच्या अटी आणि नियम 9 डिसेंबर रोजीपासून कार्यालयातील कामकाजाच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालय पिंपरी चिंचवड येथील नोटीस बोर्डावरती सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध राहतील. तसेच सदरची वाहनं पाहण्याकरता 9 ते 24 डिसेंबर या कालावधीमध्ये परिवहन अधिकारी कार्यालय मोशी प्राधिकरण पिंपरी चिंचवड येथे उपलब्ध असणार आहेत. वाहनं जशी आहेत तशी या तत्वावरती जाहीर ई लिलावाद्वारे विक्री करण्यात येणार आहे. या वाहनांची यादी तुम्ही www.eauction.gov.in या संकेतस्थळावरती प्रादेशिक परिवहन कार्यालय पिंपरी चिंचवड, जिल्हाधिकारी कार्यालय आणि आदी सूचना फलकावरती लावण्यात आलेले आहेत. लिलाव रद्द करण्याचे सगळे अधिकार परिवहन अधिकारी यांनी स्वतःकडे राखून ठेवलेत असल्याची माहिती दिलेली आहे. तर मग मित्रांनो, ही सुवर्ण संधी आपण सोडू नका, कारण जप्त केलेल्या वाहन अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला उपलब्ध होणार आहे आणि याचा लिलाव जर तुम्ही जिंकलात तर तुम्हाला ह्या गाड्या अगदी स्वस्तामध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.